श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. मुंबईत काँक्रिटीकरणाची कामं वेगात. पावसाळ्यात उपनगरी रेल्वे ठप्प होऊ नये यासाठी उपाययोजना सुरू. बेस्टला देण्यात येणाऱ्या अनुदानाची रक्कम वाढवून देण्याची कामगार संघटनांची पालिकेकडे मागणी. मुंबईत व्यावसायिक कामांसाठी वापरात येणाऱ्या झोपड्या मालमत्ता कराच्या कक्षेत येणार. आणि टोलेजंग इमारतींमध्ये अग्निशमन यंत्रणा बसवणं ही सोसायटीची जबाबदारी असल्याचं अग्निशमन दलाकडून स्पष्ट. या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विष्णू सोनावणे.
मुंबईच्या शहर आणि उपनगरात विविध रस्त्यांच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची कामे वेगात सुरू आहेत. मुंबईतील भारतीय तंत्रज्ञान संस्थेचे प्राध्यापक, रेडीमिक्स कॉन्क्रीट प्रकल्पाचे अभियंते, गुणवत्ता व्यवस्थापन व संनियंत्रण संस्थेचे प्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनानुसार कॉन्क्रिटीकरणाची कामे केली जात आहेत. मुंबई शहरातील सुमारे 1333 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कॉन्क्रिटीकरणाची कामे पूर्ण झाली आहेत. उर्वरित रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणाची कामे दोन टप्प्यात सुरू आहेत. यंदाचा पावसाळा सुरू होण्यापूर्वी म्हणजेच 31 मे 2025 पर्यंत दिलेल्या उद्दिष्टाप्रमाणे रस्ते कॉन्क्रिटीकरणाची कामे वेगाने पूर्ण झाले पाहिजेत, असे निर्देश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहेत. त्या अनुषंगानं अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर हे कॉन्क्रिटीकरणाच्या कामांची पाहणी करीत आहेत. मुंबईची लाईफलाईन असलेली उपनगरीय रेल्वे यंदा पावसाळ्यात ठप्प होऊ नये यासाठी आताच काळजी घेतली जात आहे. आतापासून यंत्रणा सतर्क झाली आहे. रेल्वेच्या नाल्यांमधून गाळ काढण्याची कामे योग्य रीतीने आणि पूर्ण क्षमतेने पूर्ण करावीत यासाठी रेल्वे रुळांवर पाणी तुंबण्याच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही. उपनगरीय रेल्वे यासारख्या विविध यंत्रणांच्या समन्वयाने नागरिकांना दिलासा मिळेल. रेल्वे सेवा पावसाळ्यात बाधित होणार नाही अशा रीतीने सर्व कामे पूर्ण करावीत असे आदेश पालिका आयुक्तांनी रेल्वे प्रशासन आणि पालिका प्रशासनाला दिले आहेत. त्या अनुषंगाने समन्वयाने पाहणी दौरे लवकरच सुरू होणार आहेत. बेस्ट उपक्रम सध्या आर्थिक संकटात आहे. त्यामुळे बेस्टच्या तिकीट दर वाढवण्याबाबत बेस्ट प्रशासनाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कामगार संघटनांनी बेस्टच्या तिकीट दरात वाढ करण्यास विरोध केला आहे. त्याऐवजी बेस्टला देण्यात येणाऱ्या अनुदानाची रक्कम वाढवून द्या. पालिकेने बेस्टला अनुदानापोटी 1000 कोटी रुपये देण्याचे घोषित केले आहे. मात्र ही रक्कम अपुरी आहे. त्याऐवजी बेस्टला 5 ते 6 हजार कोटी अनुदान द्यावे अशी मागणी बेस्टमधील कामगार संघटना करीत आहेत. बेस्ट वाचवण्यासाठी कामगार संघटना आग्रही आहेत. व्यावसायिक झोपड्या मालमत्ता कराच्या कक्षेत आणल्या जात आहेत. व्यावसायिक वापर करणाऱ्या झोपड्यांना मालमत्ता कराची देयकेही पाठविली जात आहेत. मात्र आता या निर्णयाला विरोध होऊ लागलाय. झोपडपट्ट्यांमधील व्यावसायिक युनिट्सवर मालमत्ता कर आकारण्याच्या मुंबई महापालिकेच्या घोषणेनंतर समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी पालिकेला पत्र लिहून टाटा विज्ञान संस्थेद्वारे या निर्णयाच्या सामाजिक आर्थिक परिणामांवर अभ्यास करण्याची मागणी केली आहे. या निर्णयामुळे 3 लाख लोकांना बेरोजगार व्हावे लागणार असून त्यांना आपली उपजीविका गमवावी लागेल अशी भीती आमदार शेख यांनी व्यक्त केली आहे. मुंबईत सुमारे 2.5 लाख झोपड्या आहेत. या झोपड्यांमधील 20% म्हणजे 50,000 झोपड्यांमध्ये घरगुती सूक्ष्म लघु उद्योग म्हणजे दुकाने, गोदामे, हॉटेल्स आदी व्यवसाय कार्यरत आहेत. झोपडपट्ट्यांमधील व्यावसायिक युनिट्स मालमत्ता कर आकारून पालिकेला दरवर्षी 350 कोटी रुपयांचा महसूल मिळण्याची अपेक्षा आहे. मुंबईत मागील काही वर्षापासून टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत. सध्या इमारतीची उंची 120 मीटर पर्यंत आहे. आता इमारतीची उंची 180 मीटर पर्यंत म्हणजे 50 ते 60 मजल्याच्या इमारती उभ्या राहण्यासाठी राज्य सरकारचा प्रयत्न आहे. मात्र सध्या अग्निशमन दलाकडे 22 मीटर पर्यंत पोहोचता येईल एवढ्या उंचीच्या शिड्या आहेत. त्यामुळे यापेक्षा उंच इमारतीत आग लागल्यास अग्निसुरक्षेसाठी शिडी व त्यासाठी यंत्रणा उभारणे आवश्यक असणार आहे. गगनचुंबी इमारतींमधील आग नियंत्रणासाठी पहिली जबाबदारी असते सोसायटीची. त्यासाठी आधुनिक अग्निप्रतिबंधक यंत्रणा बसविणे हे सोसायटीचे काम आहे, असे अग्निशमन दलाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे इमारती उभ्या करताना अग्निसुरक्षा यंत्रणा उपलब्ध करावी लागणार आहे. मुंबईकरांची वाढती तहान भागवण्यासाठी मुंबई महापालिका विविध प्रकल्पांसाठी योजना आखत आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेने 2020 मध्ये गारगई प्रकल्पाच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. या प्रकल्पाच्या प्राथमिक अभियांत्रिकीची कामे अंतिम टप्प्यात असून तांत्रिकदृष्ट्या आवश्यक असलेल्या बहुतांश परवानग्या प्राप्त झाल्या आहेत. मात्र सरकारच्या वन व वन्यजीव विभागाकडून अद्याप परवानगी मिळाली नसल्याने हा प्रस्ताव रखडला आहे. या धरणातून मुंबईची तहान भागवण्यासाठी दररोज 440 दशलक्ष लिटर पाणी मिळणार आहे. प्रस्तावाला मंजुरीसाठी पालिकेची प्रतीक्षा आहे. मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी विष्णू सोनावणे, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.